म्हणल्यावर पैसा पाणी मग काय तुमचं पैसा करायचं आम्हाला?
होय बाबा बहिणी नको म्हणले, भांडणं झाले की हाय असं पैसे हे भागावले.
सायकल घ्या मोठी पुरीला माझ्या बर्थडेच्या टायमाला. तिची आई मागती गिफ्ट. बाचीच्या नात्यानं काहीतरी मामाचं कर्ज आहे का नाही तवा?
मग निमन ये.
हा, 5-6 हजार रुपये किंमत आहे सायकलीची.
निमन निमन
आणि तू काय आणती? ड्रेस? ड्रेस नको, लय वंगाळ ड्रेस आणतीस, लोंबाय लागलं खाली असं असं.
भारी आली की, भारी आली. बरेच फरक आणली की तिला.
हिच्या कुठं काय घ्यावं भाऊ बहिणीनं बर्थडेला गिफ्ट?
सायकल मी आणतो, तो माझ्या पोराच्या बडीला थार गाडी घेऊन ये.
आण मग ते.
अहो
आणणार ना काकी माझ्या जत्रात.
3-3.5 हजार तर आहे.
हा?
8,000ला आहे. त्याच्यात तू बी बसून त्याला बी घेऊन ये बडीला.
बरं, आणायची का ना तुझे पोरग कुठं चालवलं त्या दिवाणनी तर अर्धी
कुठं घरात चालवलं?
हा राहिलेलं तुझ्या बायकोने किचन वाटा केला टेबल.
घरात नाही, ए घरात नाही चालवाय तिला,
मग काय कुत्रे?
बाय.
अशी चालती कुठे बी.
हो खरं पोरीचा बर्थडे आलाय, पोराचा बर्थडे आता येईल 8वा त्याला महिना.
मग तू एक काम कर ना, ऐ ऐ बर, मी आणते तुला थार गाडी.
हो 9 29/9 ला मावलीचा
तू म्हणतोय ना थार गाडी आण, मी आणली तुला थार गाडी. तू माझ्या पुरीला कुठं घेऊन ये.
देतो की आणून. येऊ दे.
नाही तर सायकलची बोली की ना.
ए
नाही नाही
कुठं आहे ना आपली घरी?
आहे की.
तुझ्या बी शब्द काय माग सारतोय तेव्हा मी.
कुठं नवी तसल्या यामा बुलट आहे ते ना त्या.
हा हा गाडीच घेऊन येणार आहे मी तिला
सायकलला सुद्धा कसली किंमत झाली आता.
मग सायकल ही गाडीची किंमत सायकलीला घेते.
घरची.
सोपं आहे का?
माझा बर्थडे आलाय.
चुनचुन करायला लागलं त्याला.
हा, आणि त्याच्यावर लगेच 8 दिवसांनी हिचा आलाय तर हिला कुठे घेऊन ये.
तिला बाई केक 250 रुपयाचा फक्त, तिला फक्त केक 250 रुपयाचा.
तुला कुठे नाही तिचा बर्थडे मी साजरा केलता तिला मग केलता की साजरा.
तुला तू काय बाहेर राहिली काय आता?
का का तिचा जीव नाही?
<laughs> मग केक आहे केक खायला आहे की,
तिला मन नाही, तिला मन नाही. हा नाही, तीच म्हणलं तिला मन नाही.
आहे की आहे.
हा दाबून धरतात काय तिला तुमचे गिफ्ट वाया जाते म्हणून?
8-8 दिवसांनी माणसं
तोंडाने मागून घेत नाही ती. मामान मावशी आहे ती.
एवढ्या एवढ्या मोठ्या लात घालते ती. नाही शिवणीला काहीतरी आणायचं की बर्थडेला.
सायकल तिला पाहिजे सायकल. तिला दिवस झालं माग लागली सायकल सायकल सायकल.
केव्हा आहे बर्थडे?
आलं पाहिजे तेवढं पैसे पुन्हा.
29 तारखेला
कोणता उद्याचा?
हो
येईल. 29, उद्याच्या 29 तारखेला,
सत्य लाईट
आणि माझा 7 तारखेला ऑगस्ट मध्ये लगेच पुढच्या महिन्यात.
तेवढं इन्कम आलं पाहिजे. होय घ्यायचं बी काय नाही, घ्यायला बी येईल, त्याचा बी काय विषय नाही. घेऊ.
29 तारखेला आहे.
हे काय झालंय माहितीये का, जुना दिवस चालले ते. 2025.
त्याला दाना दाना असं भात झाडून कष्ट करावं लागतं तवा रील संपत.
दलिंद्र 2025 दलिंद्र वर्ष.
त्याला दोष देऊ नका 2025.
नाही, त्याला दोष सांगितलंय बातमी ह्याच्यामध्ये की प्रवास करू नका, प्रवास का.
मी सांगितलंय मी तुला प्रवास करू नका, भांडणं तंडणं करू नका.
तू सांगितलंय?
मी सांगितलंय बातम्यावाल्यांना नाही. मी सांगितलंय नाही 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 मी सांगितलं,
मी म्हणलं बातम्या राहत नाही ग, डोक्या गोळ्या चालू आहेत ना, तेव्हा लक्षात राहत नाही.
मी सांगितलंय प्रवास करू नका, भांडणं करू नका, बाहेर लय लांब लांब फिरायला जाऊ नका असं.
तू सांगितलं? मी म्हणलं मला काय बातम्या बितम्या बघितल्यात का मी काय माहिती, असं मला वाटलं.
तिची एकदा जाती म्हणल्यावर ती सायकल सुद्धा 700-800 रुपयाची घेऊन येत असली ती सायकल पोरीला म्हणून आणली.
हो कसं कुठे
सायकलचं कॉन्टॅक्ट माझ्याकडे नाही, माझ्याकडे नको ढकलू, मी माझ्या पद्धतीने आणणार.
माझ्या पद्धतीने घेऊन या. माझी पण त्यावेळेस एकदा सटकल्यावर घेऊन येईल काय काय काय
मी तुला भारी तर
अरे ये घेऊन जलमल्यापासून भाच्यांना काय नाही तुझं.
काय की कसं काय काय
खरं म्हणलं तर काय खरं आहे का नाही ही गोष्ट? मग काय आता भाच्या तोंडाने मागायचं वगैरे झाल्यात. माझी एक लेक तर लग्नाला आली, काय लग्नात येतो का हांडा घेऊन? अरे मामा
मी होय
नाही, लग्नात मामाला फिरीत द्यावा लागतो,
हा
पेरी द्यायचा आहे, एक फॅन द्यायचा आहे.
पलंग द्यावा लागतो, काहीतरी द्यावं लागतं, एक एक वस्तू मी चांगल्यातली.
नाही आता कसं आहे पिले, तुला मी घेणार नाही एक गोष्ट, कपडे धुवायची मशीन देतो, तकलीफ नको तुला.
Washing machine.
हा
हप्त्यावर काढणार पण देणार,
हा हा
चिमी बनवून ठेवणार तवर तवर ती लाखाला का व्हायना मिशन.
हा हम्म.
आणि मग जिंदगीभर मला ती शिव्या देऊन देऊन फेडणार.
हा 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 हा
तुझ्या लेकीला दिला की मी मशीन घेऊन.
हा बरं कसलं. हम्म. पेपर कोण
कितीला भेटलं हे घरी?
50 रुपयाला तिळाच्या तेलाची आणि भीमसेन कापूर 30 रुपयाला एवढंच येईल. तीन तीन कापूर.
मेडिकल मध्ये आहे का?
हा मेडिकल मध्ये नाही, ती आयुर्वेदाच्या दुकानात भेटत.
मेडिकल मध्ये.
आम्हाला माहित नाही.
पण कुठं आहे तुझ्या इथं आयुर्वेदा?
हाय तिथं झेंड्यात जा, झेंड्यात माहित असलं आपण कपडे घ्यायला महावीरच्या तिथं जातो का,
हा
हम्म.
आणि त्याच्या अलीकडे इथं ती ठेशनरी आपण वया ही गजरा ही घेतो का, आणि त्याच्या शीतच हाय एक धननायकाचं दुकान आहे आयुर्वेदिक.
हा हा हा. परफ्यूम ही भेटतात ते तिथं.
नाही नाही आयुर्वेदिकचं दुकान त्याच्या तिथंच आहे.
आपण वह्या घेतल्या तिथं ना ते मधनं घुसावं लागेल आपल्या त्या इशीत.
हा
हम्म.
हा हा
बास्केट तुमचं करतोय
मला लागतं ती जवळ.
तिथं लागत सगळं
रात्री मग ह्याच्यात मशाज चालू होती काय मी म्हणतोय वास कशाचा येतोय झेंड्याचा.
हा right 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 right.
पडतो फरक पण
मग थोडं थोडं का होईना आपलं हळूहळू पडत.
पडतो.
माझ्या शिरा दाबलेल्या आहेत तर ह्याच्यात, त्याच्यामुळे मला लय त्रास होतो. आणि त्याच्यात वाकून काम येतं करण्यात शिलाई मशनीवर.
माझ्या दबायला लागलं ते शिरा अशा. माझं नाही तर असं वाजत होतं का? तसं नाही, मान नाही वाजत मला मोडायला.
बाई काय काय टायमात काड काड काडच वाजत.
माझं ह्या वाजतो.
ती वाजत हो
अवघड. पहिलं वाजत होतं का?
त्याचं ती वाजतंय.
पहिलं वाजत होतं का? होतं का? तुला दाखवलं होतं ना वाजत बघ आता.
आपलं नाही हो बघ.
पहिलं वाजत नव्हतं माझं, इच्छा केला.
काय नाही वाटत आपलं हो.
हो हो, दोन्हीकडलं वाजलं काय.
मला नाव ठेवायचे ना तू त्या दुखण्याला, म्हणून ते अनुभवलंय देवाने म्हणलं असं
कॅल्शियम कॅल्शियम नसतो ना कॅल्शियम.
तू आईला नाव ठेवायचे ना म्हणून तुला झालं, तो अनुभवली.
अनुभव तू अनुभवाय दिलाय तुला दुखणं. त्याला किती चेकाळतंय आहे का? आहे का?
येडं झालं.
खरंच पागल झालंय का काय रे?
ते डॉक्टर सुद्धा येड्याची समजूत काढते.
अरे खरंच की किती मॅडम काय नाही, तू नव्हतं बरं आला.
तू मरत नाही तिथेच राहणार आहे.
तुला वाटतं तुला अटॅक बिटॅक येईल म्हणलं काय, तो आल्यावर म्हणणार आहे का बिचारे आला म्हणून. मला चमकतं नाही इकडं इकडं सगळं.
डॉक्टर काय तिच्या हातात आहे होय? मरण येणार का नाही देवाच्या हातात आहे ती.
येड्याची समजूत काढते ती.
काय लागा
हम्म.
काय बी मनात जी माणूस काय मनात घेईल ती निगेटिव्ह विचार. माझ्या इथं आल्यावर यांचं पॉझिटिव्ह विचार असतात, नाही तर सतत निगेटिव्ह असते यांच्या डोक्यात डोक्यात.
नाही हो, तर मला तसं
भाऊ बहिणीनं माझ्या इथं आल्यावर हे हसत खेळत असतात, नाही तर ह्यांच्या तोंडावर सतत 12 वाजलेले असते. तेव्हा कशा 12चा आकडा फिक्सच आहे कुठं बी जा असा. अहो का ती तोंड आणि त्या तोंडावर 12चा आकडा आणि निगेटिव्ह.
कसं आहे
इथं आल्यावर तेवढी पॉझिटिव्ह विचार करून हसत्यात खेळत्यात.
नाही, माझ्या छातीत चमकतो अगो, पटकन चमकतो, छातीत चमकतो माझ्या लय.
यांच्या मनामनात हृदय हृदयात निगेटिव्ह भरली आहे. कोण काढणार ती बाहेर? तेव्हा काय फुगलंच नाक एवढंच मोठं बेडकावानी. तेव्हा का असलंच झालं का असलं.
शिवणीची पिशवी राहिली काय तर घरी?
शिवना नुसता डबा आणून द्या म्हणली होती. कोण समजे
बरं चल, काय द्यायचं बीच असलं तर ते म्हणजे आपलं निघायला.
काय नाही द्यायचं, काय द्यायचं नाही, घ्यायचं नाही, काय नाही,
वानवळा काय द्यायचा असला तर दे.
काही सुद्धा नाही द्यायचा.
तसं नाही म्हणत नाही ते.
बघ थोड्या कुरडया चटणी ठेवलीस.
हो.
नाही ना, वानवळा देणं घेणं बंद केलंय भाऊ बहिणीने.
काय काय सांडगं दे, कोरडं दे.
विसरली उन्हाळ्याचं
काही नाही द्यायचं,
कसं आहे असं पडत्या पावसात जरा तळून भरून खाऊ वाटतं ना
खायला चांगलं वाटतं. माझ्या हातानं काढून लागतं माझ्या, नाही तर निघाले होते.
ते वानावळा.
काही सुद्धा नाही द्यायचं.
बघ बघ गटुडं कुठं.
बाबा काढलेलं.
चटणी आपला आड्याला मला माझी मला करून खायला.
येऊ कशी कशी मी नांदायला येऊ का? मीच केली नाही चटणी तर तुला कुठली देऊ?
खरंच मसाला असला तर दे. आम्हाला मसाला नाही आवडत.
मी एवढं झोपती मिरच्या नीट करून पडले ते, मिरच्या नीट करून तशाच पडले ते माझ्या दुखण्यामुळं.
ह्यांनी केलेला आहे मसाला ह्यांनी. आम्हाला मिरच्या आहे ते घरात आहे ना घेतल्या दोन किलो.
अगं पण मी नाही ना केला मसाला.
ए
मला एवढ्या ऑर्डर घ्यायला आल्या तरी मी केला नाही.
दाजी घरी नाही तर नवरा घरी नाही.
मग काय मागचे का काय बघा धमक्या.
हा, चिमवील.
ती चिबावती का या दोघी तुला चिबावती मी बाहेर जाऊन पिले तर काय पाय धरले नाही.
होय पिल्ले, मारशील होय मला?
तिनं काय धरून धरून तरी दिसते नाही मारलं तरी.
हा पिल्ले, मारशील होय? हा
हसती ती सुद्धा म्हणजे तिच्या मनातलं बिव असतो.
आयत खाऊ सोकलेली आहेत आणि करून आयत द्या ह्यांना वानवळा.
चष्मा काय डोळ्याचा निघतोय का नाही आज?
बरोबर. आम्ही नाही नाराज होत तसं. नाराज नाही होत.
दिलं नाही दिलं तरी होय. नाही पण
आयत दाना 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 बायकोला बी घालावी करायला दुनियाच्या आखरीतच बारकं लेकरू म्हणते बाय माझं बारकं लेकरू.
ती पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी
लोणचं नाही केलं का ह्या वर्षी तू?
काय नाही केलं सांगते काय, माझीच तब्येत नाही बरोबर.
नाही इकडे बघितलं तरी आम्ही कुरड्या केल्या.
कर जवसाची चटणी का?
पूर्ण केलेल्या आहेत त्या, पण त्या बी खाल्ल्या मी आधी बी अर्ध्या तळून आता सणासुदीला.
हा, एवढे खाते का? एवढे खाते होय का?
आम्ही रोज तळून खातो.
हे आम्ही आल्यावर तर एक सुद्धा ठेवली नाही आमच्याकडून दररोज खाताय.
काय विचार? किती मला ऑर्डर आलत्या ग
हा?
आता तुम्ही आलात.
फॅमिलीची.
जा, आतल्या हाताने बरं दिसते, जा.
नवरा गेलाय तर परत काहीतरी म्हणाल त्या माणसाला लुटून द्यायला लागली काय.
जा. परत परत नेलं माझ्या बायकोला गोड बोलून लुटून.
पण बायको हुशार आहे ना, बायकोला गरज नाही कुणाची सांगण्याची कोणाची नाही देणार आता.
हा. आता मग काय, आता बाच्या हाताखाली घ्यावे लागते या. कारभारी जा.
कारभार हा, कारभार नाही
संपल्या नाही काढ दुंडळ.
कारभार नाही मग सांगशील का परत फोनवर काय आणायला?
अयो अयो सांग दुखते ते सांग सांग दुखते.
कारभार दे मग तुला 5 रुपयाचाच केक आणून देईल एवढसा. हा.
उलट तुम्हीच करा आणि मला बी द्या पाठवा.
नाही, आम्हाला
चल बाय, दिलं तर नेऊ नाही तर बसू आपलं जाऊ आमचं आम्ही.
सांग दुखायला.
काय अगं.
निघा निघा.